दादा वासुदेवराव इतर सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या सर्व रसिक मराठी बांधवांनो भगिनी माता मातानो माझी सरांच्या कुटुंबियांना माझी नम्र विनंती आहे की गेल्या गेल्या पहिली दृष्ट काढा आणि एकाने काढू नका दहा बारा जणांनी काढा सर आज नव्याण्णव पूर्ण आणि शंभराव्या वर्षात पदार्पण करतायत असं कुठेही त्यांच्याकडे बघून जाणवत नाही चंद्रकांत जो आला मगाशी बोलत होते शिदनकडनं आपण काहीतरी घेतलं पाहिजे मला असं वाटतं तितक्या ताट पद्धतीने सरकार जरी चाललं कारण एवढं वय नसतानाही सरकार वाकलेलं आहे पण जास्ती बाहेरचे लोक घेऊ नका या झाडाची फळं पाहिजेत याही झाडाची फळं पाहिजेत आज खरं तर सरांचं अण्णाव फडणीस व नाही वाचवलं त्यांना <laughs> फडणीस म्हणून व्यंगचित्रकार झाले फडणवीस असते तर व्यंगचित्र झाले असते <laughs> पण मला आनंद एका गोष्टीचा आहे वयामध्ये खूप अंतर जरी असलं तरी मीही जे जे स्कूल ऑफ म्हणजे अप्लाईड आर्टचा आणि सर देखील त्याच कॉलेजमधले आहेत चंद्रकांत आता अकादमीची गरज नाहीये आपण मग अशी उल्लेख केला तर अकादमीची गरज नाहीये आहेत त्या आर्ट स्कूल सुधारल्यात तरी मला असं वाटतं खूप चांगल्या गोष्टी होऊ शकतील आज जे जे स्कूल ऑफ आर्ट जे जे अप्लाईड आर्ट ह्याची जी हालत आहे तिथे असलेल्या डीनला साधं फुल पण काढता येत नाही असो पण त्यांना साधं फुलही काढता येत नाही आता अशा प्रकारची लोक जर समजा आर्ट स्कूल स्कूलमध्ये जायला लागली उद्या अकादमी काढली समजा व्यंगचित्रांवरती अकादमी काढली शिकवणार कोण कोड़? कोणीच नाही उद्या लता दिदींवरती जर समजा तुम्ही संगीताची अकादमी काढलीत शिकवणार कोण तो सॉरी आवाज आणायचा कुठून पेटतात आता याच्यानंतर मी भाषण बोलताना मी फक्त असं करेन की तुम्ही सुरू करा अनेकांनी सरांचा अनेक पद्धतीने उल्लेख केला शब Shab, शब्दांवि